कोतवाल महसूल सेवक यांच्या चतुर्थश्रेणी मागणीकरिता भर पावसातही आज 13वा दिवस असून भर पावसातही महसूल सेवक कोतवाल इथे उपस्थित आहेत व आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून हे यांना चतुर्थ श्रेणीमध्ये घ्यावं अशी मागणी करत आहेत. यामध्ये महिला पण उपस्थित आहेत. आपल्या मुलांना घेऊन इथे ते चतुर्थ श्रेणीची मागणी करत आहेत. गावातल्या तळागाळातील लोकांना ते 24 तास मदत करतात. शासनाने यांच्या मागणीकडे लक्ष द्यावे याकरिता हे आंदोलन सुरू आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. शासनाने यांच्या मागणीकडे लक्ष द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. विदर्भ कोतवाल महसूल संघटनेतर्फे हे आंदोलन सुरू आहे संविधान चौक, नागपूर येथे. पाहाल, चॅनलला लाईक करा, graphene world news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.